राहुल पाटील.
अध्यक्ष महाराज, सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये झालेला भ्रष्टाचार गेल्या 2 वर्षाचा कार्यकाळ आपण जर पाहिला तर हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये झालेला आहे. तुम्ही जर पाहिला असेल की 60 कोटीचं टेंडर जे ह्युमन रिसोर्सचं होतं ते 600 कोटीपर्यंत घेऊन घेण्यात आलं. अध्यक्ष महाराज, माझी मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की जे गेल्या 2 वर्षामध्ये आपण पैसे सार्वजनिक आरोग्य खात्यावर खर्च केलेले आहेत त्याचा आपण एखादं श्वेतपत्रिका काढणार का? कारण सर्वसामान्य माणसाचे हे जी निधी खर्चण्यात आलेला आहे, याचा जो गैरव्यापार झालेला आहे, याचा आपण संपूर्ण हिशोब या सभागृहाला देणार का आणि त्याचा एक व्हाईट पेपर काढणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. माझा दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज असा एक वैद्यकीय शिक्षण मंत्रीसुद्धा इथं आहेत आणि पब्लिक हेल्थचे मंत्रीसुद्धा इथं आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये 11 मेडिकल कॉलेज स्थापना झालेली आहेत आणि सगळे सिव्हिल हॉस्पिटल ते मेडिकल कॉलेजला आज ॲफिलेटेड आहेत. म्हणून सार्वजनिक आरोग्य खातं आणि सार्वजनिक शिक्षण खातं हे वेगवेगळे खरेदी करत आहे. माझी मंत्री महोदयांना, दोन्ही मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण एक स्टेट लेवलची कमिटी फॉर्म करणार का, ज्यामध्ये आपण सिव्हिल हॉस्पिटलची खरेदी आणि मेडिकल कॉलेजची खरेदी एकत्र करूनच हे सगळं खरेदी करणार का, जेणेकरून होणारा भ्रष्टाचार आणि जे अतिरिक्त साहित्य खरेदी केलं जातं विनाकारण त्याला एक चाप बसेल आणि चांगल्या प्रकारची खरेदी होईल. माझे असे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. गेल्या 2 वर्षाचा कार्यकाळामध्ये जे खर्च झालेला आहे, जे भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचं तुम्ही श्वेतपत्रिका काढणार का आणि एक सेक्रेटरीच्या अंडरमध्ये कमिटी फॉर्म करून दोन्ही डिपार्टमेंटची खरेदी एकत्रच करणार का? अशा प्रकारचे माझे 2 प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न स्कोपच्या बाहेर आहे म्हणून त्याबद्दल काही मी उत्तर देत नाही. आणि दुसरा प्रश्न तर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली तो निर्णय आमचा लवकरच होणार आहे. डुप्लिकेशन होऊ नये यासाठी आपण त्याच्यावरती एक कमिटी तयार करत आहोत, प्राधिकरण तयार करत आहोत.
भ्रष्टाचार झाला नाही का? 60 कोटीचं टेंडर 600 कोटीपर्यंत गेलेलं आहे. याचा कुठंतरी आपल्याला आम्हाला द्यायचं बाहेर कुठंतरी प्रश्न विचारल्यानंतर याचं उत्तर.
ठीक आहे, स्पेसिफिक प्रश्न त्यांचा आहे, भ्रष्टाचार झाला का, होय किंवा नाही उत्तर द्या.
हो.
नाही झाला अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 4. <laughs> एकमत बोलू का?
प्रश्न क्रमांक 9810.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे त्यात असं म्हटलं आहे की रुग्णालयातील यंत्रसामुग्रीची खरेदी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या शासन निर्णयातील मार्गदर्शक तत्वाच्या अवलंबून करून खरेदी केलेली आहे. मुळात अध्यक्ष महोदय, ही सगळी प्रक्रिया आपण टेंडरच्या माध्यमातून केलेली आहे. L1 आहे त्यांना आपण निविदा स्वीकारलेली आहे.
परंतु माझा असं एक प्रश्न असा आहे की वैद्यकीय उपकरणाचे प्रक्रियेमध्ये दिलेले दर हे बाजारभावापेक्षा दुपट्या तिपटीने जास्त आहे. हा प्रश्न एक आहे. दुसरा प्रश्न असा आहे की ज्या आपण जाहिराती दिल्या त्या जाहिराती कोणत्या कोणत्या वर्तमानपत्रात दिल्या? महाराष्ट्रातील एक नामांकित अशा वर्तमानपत्रात त्या जाहिरात दिल्या होत्या का? हा माझा प्रश्न दुसरा आहे.
अध्यक्ष महोदय, वास्तविक कधी स्पेसिफिक कुठलीच तक्रार आपल्या या प्रश्नात नाही. त्यांनी मोगम स्वरूपामध्ये गैरव्यवहाराबद्दलचा प्रश्न विचारलेला आहे. आता वैद्यकीय शिक्षण विभाग तीन माध्यमातून खरेदी करतं. मगाशी जे सन्माननीय सदस्य राहुल पाटील प्रश्न विचारला की यासाठी दोन्ही विभागाची एक प्राधिकरण आहे, त्या प्राधिकरणामार्फत आपण यंत्रसामुग्री आणि औषधाची खरेदी करत असतं आणि त्या प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत मुख्यमंत्री. ते पहिल्यांदा
मुख्यमंत्री
मुख्यमंत्री आणि याच्यापूर्वी ते हापकिनकडनं केलं जात होतं. हापकिन अनेक वर्ष करत नव्हतं म्हणून ते प्राधिकरण स्थापन केलेलं आहे. आता दुसरी जी खरेदी आपण करतो ती आपण डीनना अधिकार दिले. नांदेडची दुर्घटना झाल्यानंतर 30% बजेटचा खर्चाचे पैसे आपण प्रत्येक डीनला देतो आणि त्यांना जो महात्मा फुले जीवनदायीमधून त्यांना जे पैसे येतात तेही खर्च करण्याचे अधिकार त्यांना दिले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DPCचे पैसे खर्च करण्याचे अधिकार आपण डीन आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आणि तिसरी जी खरेदी आहे ती टर्नकी बेसिसवर आपण वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत करतो आहे. आता ज्या खरेदीची आवश्यकता आहे ती आल्यानंतर आमचे संचालक आणि त्यांची एक समिती ही तपासणी करते की याची खरोखरच गरज आहे काय, आणि मग गरज असेल तर मग त्याला प्रशासकीय मान्यता दिली जाते. त्यानंतर ई निविदा काढली जाते. ई निविदा ही पूर्णपणानं पोर्टलवर अपलोड होते. त्यानंतर त्याच्यासाठी प्रीबीड गेली जाते. प्रीबीड झाल्यानंतर ज्या शंका असतील त्या शंकेचं निरसन करण्यासाठी दोन समिती आहेत. खरोखरच याची आवश्यकता आहे काय, ह्याची गरज आहे काय, ते जाऊन पाहून मग ते समितीनं हे केल्यानंतर निविदा ह्यात भरल्या जातात. एक तांत्रिक स्वरूपाची आणि एक कमर्शियल. तांत्रिकमध्ये ज्या अटी शर्ती असतील त्या योग्य असतील तरच ते उघडलं जाते कमर्शियल, आणि जे L1 असेल त्याला दिलं जातं. L1 शिवाय कुठली दिली जात नाही. आणि स्पेसिफिक जर तक्रार असेल आणि कोण सदस्य करणार असेल तर हे अधिवेशन संपण्यापूर्वी आम्ही त्याची चौकशी करून पटलावर ठेवू.
बोला. अमित देशमुखजी बोला. आपण बोललात ना, त्यांना बोलू दे, त्यांचं होऊ दे, मग देतो
अध्यक्ष महोदय, म्हणजे मंत्री
देतो देतो देतो.
महोदयांनी या उपकरणे खरेदीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रश्न आहे, त्या संदर्भामध्ये त्यांनी उत्तर दिलं.
देतो, काय हरकत नाही, तुम्हाला देतो.
पण यालाच अनुसरून उपकरणे खरेदी करण्याच्या संदर्भाने आता उपकरणे खाजगी भागीदारीद्वारे घेण्याच्या संदर्भामध्ये विभागानं काही धोरण स्वीकारलेलं आहे. आता लातूरच्या वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय इथे MRI आणि CT scan 2.5 वर्षापासून बंद आहे. 2.5 वर्ष अध्यक्ष महोदय, जिल्ह्याच्या ठिकाणी एखाद्या वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये जर MRI आणि CT scan 2.5 वर्षापासून बंद असेल तर तुम्ही ती अवस्था काय असू शकते याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी अशी विनंती आहे की आम्हाला असं कळतं आहे की MRI आणि CT scan machine आता हे खाजगी भागीदारीद्वारे ते आता घेण्याचं विभागानं ठरवलेलं आहे, तर त्यामध्ये किती सत्यता आहे आणि असं करण्याचं कारण काय? विभागाकडं काही निधी नाही आहे का? शासनाकडं या बाबींवर खर्च करण्यासाठी पैसा नाही आहे का? म्हणून आपण खाजगी भागीदारीद्वारे हे सगळं घेतोय. आणि मंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून माझी अशी विनंती आहे की लातूर वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे CT scan आणि MRI machine त्वरित आपण मंजूर करावी अशी माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, खरं आहे की PPP तत्वावर आपण CT scan आणि MRI खरेदी करण्याची निविदा काढलेली आहे. आता हे करत असताना आपण जे दर आकारणार आहोत ते आपले सरकारी दर आहेत, आपण काय जादा दर आकारणार नाही. जो एखादी कंपनी तयार होईल त्याला जागा द्यायची, त्यांना आपलं भांडवल लावायचं आणि ते करायचं, असं आहे काय. परंतु मी सन्मान्य सदस्यांना सांगतो, हे जर झालं नाही तर आपल्या शासकीय ह्याच्यातून लातूरचं 2 महिन्याच्या आत आपण MRI आणि CT scan देऊ.
मंत्री महोदय, या संदर्भात MRI आणि CT scan machine खरेदी संदर्भात गेल्या 2 महिन्यात माझ्या दालनात जवळजवळ 3 बैठका झाल्यात. आपल्या विभागाचे मुख्य सचिव जे आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव, ते पण आले. परंतु मुंबईसारख्या ठिकाणी सेंट जॉर्ज, GT, कामा आणि JJ हे प्रमुख हॉस्पिटल्स आहेत जिकडे राज्यभरातले पेशंट्स येतात. इकडे पण मोठ्या प्रमाणात CT scan आणि MRI मशीनची कमतरता आहे. 2 महिन्यापासून मी स्वतः पाठपुरावा करतो आहे, तरीही या CT scan आणि MRI machine जेवढ्या आवश्यक आहेत तेवढ्या देण्यात आल्या नाही आहेत. त्यामुळे दादा, सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय, या संदर्भात मला वाटतं शासनाने गंभीर दखल घ्यायची गरज आहे. आपल्याकडे फायनान्स पण आहे. DPDC मधला प्रत्येक जिल्ह्यातला निधी विशेष करून या खरेदीसाठी आपण काही आरक्षित ठेवा, अथवा प्रत्येक जिल्ह्यातल्या रुग्णालयांमध्ये CT scan आणि आपल्या MRI machines पुरवण्यासाठी विशेष निधीची उपलब्धता करून द्यावी अशी गरज आहे. त्याबद्दल आपण विचार करावा.
अध्यक्ष महोदय, ह्या संदर्भामध्ये मागे काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत की तिथं तिथं DPCमध्ये त्याचे रेट इतके कमी जास्त कमी जास्त आले. आम्ही राज्य सरकारच्याच वतीनं घेऊन द्यायला तयार आहोत, त्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. बऱ्याचदा टेक्निकल माणसं त्याची त्या बाबतीमध्ये मिळत नाहीत आणि मग मशीन घेऊन तिथं तशाच धूळ खात पडतात, अशा काही तक्रारी आलेल्या आहेत. मी वैद्यकीय शिक्षण विभागाच्या मंत्री महोदयांना, सचिव महोदयांना सांगितलंय किंवा अशा तक्रारी न राहण्याच्या करता जे काही त्याला अधिकचा निधी लागेल तो निधी वित्त विभाग द्यायला तयार आहे, परंतु हा जनतेचा आरोग्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते चांगल्या दवाखान्यात जाऊन ह्या सगळ्याचा उपचार घेऊ शकतात, परंतु सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे. तरी देखील आपण जी सूचना केलेली आहे तशा प्रकारे नियोजन विभागाच्या तर्फे सूचना देण्यात येतील की आम्ही जो जिल्ह्याला वार्षिक योजनेला पैसे दिलेले आहेत त्या पैशातून त्याच्या रकमा आम्ही ठरवून देऊ, साधारण चांगल्या कंपनीचे काय आहेत आणि त्या रकमेमध्ये त्यांनी जर घ्यायचं ठरवलं तर त्याला आम्ही मान्यता देऊ.
राणेसाहेब बोला.
अध्यक्ष महोदय,
महानगरपालिकेचं आहे ते,
सन्माननीय मंत्री महोदयांनी, अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी
त्यांचं होऊ दे ना.
प्रश्नाचं उत्तर जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरप्रमाणे मंत्री महोदय आपण त्याचं उत्तर दिलेलं आहे. माझा मंत्री महोदय प्रश्न जनरल आहे. आपण मेडिकल कॉलेज हे केंद्र सरकारातून जाहीर होतं, ज्याचा उल्लेख आता राहुल पाटील मला वाटतं इथे सन्मान्य सदस्य त्यांनी केला. अतिशय गंभीर प्रश्न आहे साहेब. Central government medical government college असू दे किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असू दे, यांना सेंट्रल गव्हर्नमेंट परवानगी देते. अगोदर मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया होतं, आता गव्हर्नर्स बोर्ड ऑफ गव्हर्नर्स आहे, त्यांच्याकडून इन्स्पेक्शन केलं जातं. आता वर्षातून 3दा इन्स्पेक्शन केलं जातं. मला काय आपल्याला वेगळं सांगायची काय गरज नाही. 3 इन्स्पेक्शन आणि त्या 3 इन्स्पेक्शनमध्ये त्या व्यवस्थेची पूर्ण माहिती दिली जाते. माझा मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मला प्रश्न मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारायचा आहे किंवा एक जनरल प्रश्न विचारायचा आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळी सूट आहे का? कारण का जेव्हा आपण कंडिशन वाचतो सेंट्रल गव्हर्नमेंटची, सेंट्रल गव्हर्नमेंटनी क्लिअर कट लिहिलेलं आहे की मेडिकल कॉलेज हे सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये नसावं. सिव्हिल हॉस्पिटलचे त्यांना कुठलाही इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना वापरता येता कामा नाही, त्यांची कुठली व्यवस्था त्यांना वापरता येता कामा नाही. आता आमच्या सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजची अवस्था काय? सिव्हिल हॉस्पिटल सिंधुदुर्ग हे उचलून आता मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये हलवलं गेलं. सगळी व्यवस्था तिकडे मेली. सिव्हिल हॉस्पिटलची सगळी व्यवस्था मेली. सिव्हिल सर्जन तिकडे बसतायत साहेब, त्या सिव्हिल सर्जनना कामच नाहीये. आता सगळे अधिकार तुम्ही दिले DMERला. मला वाटतं पाटील साहेब तुम्ही ज्याचा उल्लेख केला खरेदी विक्री वगैरे जी काय आहे ती खरेदी, हे सगळे DMERला साहेब अधिकार दिले आपण. आता DMER काय करते हे सिव्हिल सर्जनला माहीत नाही. कुठलीच व्यवस्था आता साहेब ॲनाटॉमी, बायोकेमिस्ट्री आणि एक तिसरा कोर्स पहिल्या वर्षाला शिकवला जातो. मी अध्यक्ष महोदय प्रश्नावर येतो, मला फक्त अर्धा मिनिट द्या. आणि फिजिओलॉजी हे 3 कोर्स, आणि जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला साहेब जे डॉक्टर्स पहिल्या वर्षाला द्यावे लागतात, जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला लागू असतात ते साहेब गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला लागूच नाही आहेत, डॉक्टरच नाही आहेत तिकडे. मग जर डॉक्टरच नाही आहेत तर साहेब आपण तिथे कंपाऊंडर बाहेर काढणार आहोत की डॉक्टर बाहेर काढणार आहोत 5 वर्षांनी? साहेब ही फार गंभीर बाब आहे. व्हाईट पेपर तर याच्यावर निघालाच पाहिजे, प्रत्येक इन्स्पेक्शनचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे. त्या इन्स्पेक्शनचं झालं काय साहेब? तिकडे इन्फ्रास्ट्रक्चर जाऊन बघा, सिव्हिल हॉस्पिटल रिकामा झाला. आता कोणी गरीब माणूस जो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो उपचार घ्यायला, त्याला सांगितलं जातं तू गोव्याला जा, आता इथे उपचार घेतले जाणार नाही, तू गोव्याला जा, रेफर केलं जातं तिकडे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयाला विचारायचं आहे, आपण ही व्यवस्था ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज सेंट्रल गव्हर्नमेंटनी दिलेल्या कंडिशननुसार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळे अधिकार आहे का? म्हणजे काही करू शकतात का गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज? व्यवस्था नाही दिली तरी चालेल का मेडिकल कॉलेजला गव्हर्नमेंटच्या, आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला काय वेगळी व्यवस्था आहे का? एवढं माझं प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांना यातला एक चांगला अभ्यास आहे, त्यामुळे त्यांनी अनेक प्रश्न इथं उपस्थित केलेले आहेत. आता अध्यक्ष महोदय, शासकीय मेडिकल कॉलेज आणि खाजगी मेडिकल कॉलेज यामध्ये त्याप्रमाणे आपल्याकडं स्टाफ कमी आहे ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आम्ही अनेक कॉलेजमधले काढून स्टाफ नेमणं, त्यांना जास्त पगार देणं, ज्यांनी NPA देणं, अशा अनेक व्यवस्था करून आम्ही आता ती फुलफिल करतोय. आता यामध्ये आता दोन गोष्टी काय आहेत, फक्त सिंधुदुर्ग आणि एक दोन जिल्ह्यामध्ये ही कमतरता हे म्हणतायत ते खरं आहे, परंतु थोडे कमी आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो की आमच्यावर जबाबदारी दोन आहे. एक आहे म्हणजे येणाऱ्या विद्यार्थ्याचं शिक्षण दर्जेदार झालं पाहिजे. आमच्याकडे जे येतात ते 100% ॲडमिशन फुल होतात का, मेरिटनं ॲडमिशन आहे, एकही वशिलेबाजी नाही. गरीब आणि सामान्य माणसं मुलं आमच्याकडे येतात. श्रीमंत जी मुलं आहेत जी डोनेशन घेऊन जाणारी ते खाजगीमध्ये जातात. परंतु त्याही मुलांचं दर्जेदार शिक्षण करण्यासाठी जे जे आम्हाला करावं लागेल ते ते आम्ही निश्चितपणानं करू. ते म्हणतायत ते खरं आहे आणि मी स्वतः सिंधुदुर्गला जाईन आणि त्या सगळ्या हॉस्पिटलची पाहणी करेन आणि त्याच्या त्रुटी दूर करण्याचा मी प्रयत्न करेन.
हा महत्त्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या सन्माननीय सदस्य राणेंनी जो प्रश्न उपस्थित केला अध्यक्ष महाराज, या प्रश्नाचं गांभीर्य आपण समजलं पाहिजे अध्यक्ष महोदय. तुमच्याकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. मंत्री महोदयांनी या ठिकाणी एक गोष्ट जर चुकीची सांगितली, आता सगळे ॲडमिशन सेंट्रलाइज झालं, प्रायव्हेटचं असो की शासकीय असो, त्याच्यामुळे तुम्ही चुकीची माहिती देतात आहात. शासकीय हॉस्पिटलमध्ये अद्ययावत व्यवस्था पोहोचवणं हे तुमचं काम आहे. तुम्ही जिल्ह्याचे सगळे सिव्हिल हॉस्पिटल संपुष्टात आणलेले आहेत. तुम्ही आता मेडिकल कॉलेज तुम्ही चालवायला निघालात, सगळे डीनच्या हातात तुम्ही सगळी जबाबदारी दिलेली आहे, सिव्हिल सर्जनच्या हातात काहीच नाही आहे. आणि हे सगळं असताना आताच उपमुख्यमंत्री सांगितलं की आरोग्याची आम्ही पूर्ण त्यांना सेवा देण्याचं काम आमचं राहणार आहे, वित्त विभागाला कुठेही आम्ही कात्री लावणार नाही वगैरे वगैरे उपमुख्यमंत्र्यांनी आता इथं घोषणा केली. अध्यक्ष महाराज, आज खऱ्या अर्थानं राज्यातल्या सगळ्या जिथं जिथं मेडिकल कॉलेज आपण दिलेले आहेत तिथले सगळे सिव्हिल हॉस्पिटल संपलेले आहेत. आम्हाला त्याच्यावरचं उपाययोजना सांगा ना. आज तिथं जे गरीब लोक आहेत त्याला ते सेवाच मिळत नाही अध्यक्ष महाराज, मरतात आहेत लोक अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी, या हॉस्पिटल मेले नाही, लोकच मरतात अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामुळे या प्रश्नाला खऱ्या अर्थानं आता उत्तर दिलं पाहिजे आणि त्यासाठी काय सरकार व्यवस्था करेल. तुमच्याजवळ डॉक्टर नाहीत असं तुम्हीच सांगतात रेकॉर्डला, आता तुमच्याजवळ व्यवस्था नाही असं तुम्हीच रेकॉर्डला सांगताय, तर मग लोकांनी मरावं असं तर आपलं शासनाचं धोरण असेल तर तसंही सांगा.
अध्यक्ष महोदय, मी हे सांगण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, प्रश्न हा वेगळा, आणि आपण सगळे विचारतो वेगळं. ते ठीक आहे, मला सगळं माहिती आहे म्हणून मी त्याचं उत्तर देणार आहे. आपण आता हे आपले प्राध्यापक, doctors, associate professor, assistant professor भरण्यासाठी आपण चांगली योजना आणलेली आहे. MPSCकडनं ही पदं भरली जात आहेत. MPSCला आम्ही सातत्याने सांगतोय, यावेळा MPSCला जवळजवळ 2000 प्राध्यापक आम्हाला दिलेले आहेत. आता आमचे जे आता आयुक्त होते ते स्वतःच आता MPSC सदस्य झालेले आहेत. आणि मला वाटतं हे थोड्या दिवसात ही गोष्ट आणि जिथे जिथं सन्मान्य सदस्यांनी सिव्हिल हॉस्पिटल तक्रार केली स्पेसिफिक द्यावी, त्याची चौकशी लावू आणि योग्य प्रकारे चौकशी. आता भंडारा सांगितलं, भंडारा चौकशी करू. मी स्वतः सिंधुदुर्गला जाईन आणि भंडाऱ्याला जाईन आणि तिथली सगळी व्यवस्था दुरुस्त करून दाखवेन.
चला पुढे जाऊया. शेवटचा प्रश्न, साजिद खान पठाण.
हाँ, thank you sir. अध्यक्ष महाराज, पिछले मार्च में जो अधिवेशन हुआ था, यही हाउस था, आप ही सभापति थे और हसन मुशर्रफ साहब यही मंत्री थे और विषय भी यही था। और आपने जो आज घोषणा की यहाँ से कि पिछले 2 महीने से मैं लगातार MRI मशीनों को लेकर लगातार मीटिंग लगा रहा हूँ, उस पर आपने जब मैंने ये प्रश्न उठाया था कि अकोला में MRI machine नहीं है, गरीब लोगों को बड़ी परेशानी होती है, तो मंत्री महोदय ने वादा किया था कि तुरंत अपने यहाँ मशीन लगाई जाएंगी, उसकी खरीदी की जाएंगी। और उसी तरह आपने आखिरी पे बोला था कि मैंने देख रहा हूँ कि बम्बई जैसे शहर के अंदर भी MRI मशीनों की प्रॉब्लम है, तो ये अत्यंत बहुत आवश्यक है, गरीबों को लेके बहुत बड़ा मसला है।
चलो प्रश्न पूछो, प्रश्न
तो आपने आदेश दिया था कि मेरा अधिवेशन खत्म होने से पहले मेरे ऑफिस के अंदर ही सब डिपार्टमेंट ला के रखो, क्या हुआ? अध्यक्ष महाराज, मैं आपको बताना चाहता हूँ, उस दिन का दिन है और आज का दिन है, मेरे यहाँ के मरीज प्राइवेट में जाके फिर MRI करा रहे हैं। ये हाउस के अंदर अगर बात रखने के बाद में उस पर इम्प्लीमेंट नहीं होता है तो ये हाउस की गरिमा गिर रही, इस बात का ध्यान भी अध्यक्ष महाराज रखना चाहिए।
ठीक है,
मेरा आखिरी का एक प्रश्न, अगर हम बोलते गए और हमारी बात पे इम्प्लीमेंट होता नहीं गया तो फिर अकोला, फिर जैसे छोटी मोटी जो महानगर पालिका, नगर पालिका की जो हाउस है, वो हाउस की ऐसी हाउस की गरिमा हो जाएंगी।
आताच उप
तो अध्यक्ष महाराज, मेरी विनंती है कि बीमारी बहुत बड़ा विषय है, गरीबों के पास पैसा नहीं है, सरकार उपलब्ध करा रही है सुविधाएं।
ठीक है, टाइम बघा,
प्लीज मेरी आपसे आखिरी विनंती है अध्यक्ष महाराज कि हमारे मशीनों का जो मसला है अकोला के या पूरे महाराष्ट्र के अंदर जहाँ कहीं भी है, आप उसको आपके अध्यक्ष में लेकर।
ठीक है. या विषयात सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी आत्ताच घोषणा केलेली आहे की DPDC या निधीमधनं काही निधी आरक्षित ठेवून MRI आणि CT scan खरेदीसाठी उचित ते निर्देश देतील. चला आता पुढे प्रश्न.
अध्यक्ष महोदय, येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपण CT scan आणि MRIचा प्रश्न सोडू. त्यांना पुढच्या अधिवेशनात प्रश्न विचारता येणार नाही याची मी काळजी घेईन.
व्हेरी गुड. चला.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.